राजा आहे राजा म्हणते.
हे कोणतं भाषा? हे कोणता भाषा आहे?
पूर्वीच्या काळी स्पेशल डिश म्हणून केली जाणारी ही त्यातलीच एक गोष्ट,
काका कुठे म्हणा, काका कुठे,
तुझा हात
चकुल्या किंवा तिखट फळं.
काका कुठे विचार की.
मराठवाड्यामध्ये ह्याला तिखट फळं असेही म्हणतात.
परवा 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 आलता ना साताऱ्यात म्हणा.
परवाचा
आता कसं आपण काही खावंसं वाटलं की बाहेर जातो, कधी पावभाजी खातो
मी भेटलो ना. बघ काका, काकाने कॅडबरी दिली ती. तो काका कुठे म्हणा, काकाने कॅडबरी.
तर कधी पिझ्झा, बर्गर वगैरे.
My uncle give me a cat.
पण पूर्वीच्या काळी असं स्पेशल काही नसायचं खायला.
I am the red I
विशेष काही करायचं म्हटलं की मसाले भात,
हॅलो.
कुंडुळे म्हणजे कोंडवळे आणि त्यातल्या त्यात हा एक विशेष प्रकार म्हणजे चकुल्या.
My mama.
Comment करून सांगा बरं आपल्यापैकी कोणाकोणाला चकुल्या आवडतात. हे बघा,
What can I? Papa, Papa,
हम्म.
आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर पास्ता, हो की नाही?
Bola.
आत्ताच्या मुलांच्या भाषेत म्हणायचं झालं तर. चला,
Sport.
उद्या संध्याकाळी परत भेटूया
Bola, bola.
आणि उद्याच्याला काय स्पेशल असेल ते बघूया. बाय.
नमस्ते मित्रांनो.